नवरात्र उत्सवाच्या अनुषंगाने 23 संशयितांना बोरगाव पोलीस ठाणे हद्दीतून व परिसर क्षेत्रातून नवरात्र उत्सव काळात तडीपार करण्यात आले असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र तेलतुंबडे यांनी दिली आहे. बाजीराव बबन कमाने, योगेश दिलीप अवघडे, तानाजी मुरलीधर कमाने, रोहन महादेव यादव, पंकज मोहन यादव, सागर रमेश चव्हाण सर्व राहणार सासपडे, पांडुरंग श्रीरंग मोहिते राहणार आंबेवाडी, अंकुश शिवाजी सावेकर, काकासाहेब राजाराम सासने, गणेश गुलाब कारंडे, रोहित सुरेश यादव, अविनाश धनाजी जाधव सर्व राहणार अतीत, चंद्रकांत दिनकर सावंत, उषा गजानन माने दोघेही राहणार वेणेगाव, हरिदास रामचंद्र राठोड राहणार अपशिंगे, वैभव मोहन निमज राहणार कुमटे, शकिला गुलाब मुलानी, अमीर गुलाब मुलानी दोघेही राहणार टिटवेवाडी देशमुखनगर, वैभव विजय साळुंखे, अविनाश अरविंद साळुंखे दोघेही राहणार नागठाणे, मंगेश रवींद्र सावंत राहणार वर्णे, करीम अजीज शेख राहणार मंगळवार पेठ कराड, प्रदीप कृष्णाराव जाधव राहणार निनाम. या संशयितांना बोरगाव पोलीस ठाणे हद्द व परिसर क्षेत्रातून 12 ऑक्टोबर अखेर हद्दपार करण्यात आले आहे.